सगळ्यात लहान दोन अंकी संख्या कोणती? सगळ्यात लहान दोन अंकी संख्या, सगळ्यात लहान दोन अंकी संख्या. हा, चल रणजित असेल. हा, काय? अरे वा वा वा, तिने एका प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. सगळ्यात लहान दोन अंकी संख्या 10. तर तिच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, जानेवारी महिना किती दिवसाचा असतो? जानेवारी महिना किती दिवसाचा असतो? जानेवारी महिना. हा, चल बरा.
31.
अरे वा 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 वा, शब्बास. जानेवारी महिना 31 दिवसाचा असतो. आता तिच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, हा जो चालू महिना आहे, मराठी महिना, कोणता महिना आहे?
श्रावण.
हा, कोण सांगतंय? आता तू. हा, चल ये इकडं. अरे वा वा वा, आषाढ महिना चालू आहे. कोणता आहे? आषाढ. आता एका प्रश्नाचं उत्तर दिलंय, दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर जर दिलं तर तिला काय मिळणार आहे रे? एक पेन आणि एक गोळी. आता दुसरा प्रश्न आहे, अर्धा डझन म्हणजे किती? अरे वा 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 वा, अर्धा डझन म्हणजे किती? 6. तर आता तिला तिसरा प्रश्न, आणि तिने आत्ता जो व्हिडिओ ऐकलाय त्या व्हिडिओमध्ये एक उत्तर होतं, राष्ट्रीय गणित दिन हा कुणाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो? राष्ट्रीय गणित दिन हा कुणाचा जन्मदिन म्हणजे कुणाच्या जयंतीनिमित्त हा दिन साजरा केला जातो? हा, कोण सांगतंय उत्तर? इकडं ऐका उत्तर. अरे आत्ताच आपण व्हिडिओ सरांनी ऐकला होता, रामानुजन. काय नाव होतं?